तर बघा, काय निवेदन दिलं याच्यात काय म्हटलेलं आहे. शालार्थ प्रणालीमध्ये संचमान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत शालार्थ प्रणालीमध्ये पे बिलमुळे पाठवण्याची संचमान्यता प्रणालीशी जोडलेली नवीन प्रक्रिया अलीकडेच लागू करण्यात आली आहे. या प्रक्रियेनुसार पे बिल पुढील तत्वावर D D O level two पाठवताना प्रणाली I P I संचमान आपोआप संचमान्यतामधील मंजूर पदे आणि पेबिलमधील कर्मचाऱ्यांची संख्या तपासत आहे. जर पदाची संख्या न जुळल्यास वित्त थांबते व संबंधित कार्यालयाकडे विशेष मंजुरीसाठी पाठवते पाठवावे लागते. त्यामुळे विविध शाळांचे पेबिल अडकले असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिवाळीपूर्वीच्या वेतनात विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर खालील मागण्या विचारात घेऊन आवश्यक कारवाई करावी. सध्याची प्रक्रिया तातडीने स्थगित करावी, जेणेकरून वेतन निर्मितीची प्रक्रिया सुरळीत पार पडेल. दिवाळीपूर्वी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन जुन्या पद्धतीनुसार तात्काळ अदा करण्यात यावे. नवीन प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावी, जेव्हा सर्व प्रशासकीय अडचणी दूर होऊन संबंधित अधिकाऱ्यांना पुरेसा वेळ व प्रशिक्षण दिलं जाईल. तरी शालार्थ प्रणालीमध्ये संचमान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पेबिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.